देवखेडा येथील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी माजलगाव पंचायत समितीसमोर नागरिकांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण आज 15 जुलै 2024 पासून सोमवारी दुपारी 1 वाजल्यापासून सुरू केले आहे. यावेळी नागरिकांची उपस्थिती होती. माजलगाव तालुक्यातील देवखडा या ठिकाणचे नामदेव वाघमारे यांच्या घरापासून सखाराम वाघमारे यांच्या घरापर्यंतचा दोन्ही बाजूंचे अतिक्रमण तात्काळ काढवण्यात यावे या मागणीसाठी आजपासून माजलगाव पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण अशोक सखाराम वाघमारे यांच्यासह नागरिकांनी सुरू केले आहे.
घरापर्यंत लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेले. आमच्या घराकडे रस्ता जायला सुद्धा रस्ता नाही.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, सगळ्या गावाचं संडासचं पाणी आमच्या घरात येते.
हं.
आम्ही अनेक वेळा त्या पंचायत समितीला अर्ज देऊन कळवले, विनंती केली की ते रस्ता थोडा रुंद करून द्या.
हं. हं.
त्यांनी अद्यापपर्यंत रस्ता तर केलाच नाही, पण आम्ही उपोषणाला बसलो, ते आम्हाला भेटायला देखील आले नाही किंवा सांत्वन सुद्धा केलं नाही.
हं. अच्छा.
25/6ला त्यांना निवेदन दिलं.
हां.
मॅडमला स्वतः भेटलो मी 25 तारखेला.
हां.
ते म्हणले मी व्यवस्था करते.
हां.
अद्याप त्यांनी काहीच केलं. मॅडम सकाळी त्या दुपारी 1:30 वाजता गेल्या आणि काय आल्या नाही.
हं.
गावात रोड नसल्यामुळे रस्ता फुटलेला आहे आणि जायला यायला त्रास.
हं.
अगोदर पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, त्यांनी काही लक्ष दिलं नाही.
हां.
पुन्हा नंतर बी आणखी आज बसलो सकाळपासून, तरी ते एकही माणूस आला नाही आमच्याकडे.
हां. अच्छा.